नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण बॅलोडर सोसायटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ब्युटी बीट्स नावाचं एक शॉप आहे आणि त्या ठिकाणी जे दुकान आहे त्यांचं उद्या वर्धापन दिन आहे आठवा. परंतु आठवा वर्धापन दिन असताना दुकानामध्ये ग्राहकांच्या सेवेसाठी काहीतरी वेगळं करण्यासाठी त्यांनी उद्या काही जे त्यांच्याकडे वस्तू आहेत विकायला त्यांना काही डिस्काउंट दिलेला आहे. नक्की काय असणार डिस्काउंट आणि नक्की काय ऑफर असणार आहे त्याच्याबाबत आपण लवकरच जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हॅलो, माझं नाव मीरा गणेश मस्के.
बरं, आता हे जे शॉप आहे त्याचं नक्की काय नाव आहे?
ब्युटी बिट्स कॉस्मेटिक्स म्हणून शॉप आहे आपलं आणि गेल्या 8 वर्षापासून आपण आहोत इथे.
बरं. बरं.
माझ्याकडे designer handbags, designer hand clutches, imitation jewellery, fashion jewellery, sari पण आपण आता ॲड करतो आहोत.
बरं.
अशा सगळ्या गोष्टी मिळतील आपल्याकडे.
बरं, आता उद्या तुमचा वर्धापन दिन आहे दुकानाचा, <clears throat> नक्की त्याच्याबद्दल काय ऑफर आहे आपल्याकडे?
हां, आपल्याकडे खूप एक्साइटिंग ऑफर असणार आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की उद्या आता आम्हाला 8 वर्ष कंप्लीट होतात आहेत या शॉपला. तर माझे जे कस्टमर्स आहेत आणि त्यांच्याचमुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे, त्यांच्या सपोर्टमुळे, जे पण मी क्वालिटी मेंटेन करते आणि त्यांचा ट्रस्ट जो आहे त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर त्यांनी यावं आणि त्यांच्यासाठी नक्कीच एक धमाकेदार ऑफर ठेवली आहे. त्यांनी उद्या येऊन त्याचा आनंद घ्यावा असं मला वाटतं.
आणि हे ऑफरची वेळ किती असणार आहे?
ऑफरचं टायमिंग आपलं 11 ते 8 वाजेपर्यंत असणार आहे.
बरं, आणि आता पत्ता सांगायचं म्हणलं ग्राहकासाठी तर नक्की काय सांगाल तुम्ही?
बॅलाडोरमध्ये आहे. बॅलाडोर अथेना सगळ्यांनाच माहिती आहे. BSNL ऑफिसकडनं आतमध्ये आलं की राईट साईडलाच बॅलाडोर ही स्कीम आहे.
बरं,
17 नंबर शॉप आहे आपल्या शॉपचा नंबर आणि ब्युटी बिट्स कॉस्मेटिक्स नाव आहे.
Okay, thank you. तर मला आता हे सांगा, हे जे तुमचं आहे वर्धापन दिन तो कोणत्या दिवशी आहे, तारीख वगैरे काय सांगाल?
आपला हा कार्यक्रम जो आहे तो 28 डिसेंबर शनिवारी, उद्याच म्हणजे आहे आणि त्याची वेळ 11 ते 8 आहे.
बरं, याची वेळ किती असणार आहे? बरं, आता वर्धापन दिन आहे म्हणजे विशेष असं वेगळं काय आकर्षण आहे का?
हो, आकर्षण म्हणजे आता कसं आहे की स्त्रियांना कोणाला चांगलं दिसायला आवडत नाही, तर त्यांच्यासाठी आमचं ब्युटी सलॉन पण आहे.
बरं,
जसं की माझ्याकडे हँडबॅग्स आहेत, ज्वेलरी आहे, डिझायनर सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यात आता मी भर याची टाकते की आपण साडींचं कलेक्शन चालू करतो आहोत, ज्याच्यामध्ये कॉटनच्या साड्या, ऑर्गॅनच्या साड्या आणि कथान सिल्क वगैरे अशा सगळ्या बेस्ट मी काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न करत आहे.
त्याची किमती साधारण काय असाल म्हणजे असं?
साधारण एक 600 रुपयापासनं एक 3-4 हजारपर्यंत आपण ठेवलेली आहे रेंज. पण जे पण मी देईल ते सिलेक्टेड पीसेस देईल, एवढं तर मी शुअरली सांगू शकते. आणि कस्टमर्सला माहिती आहे की मी काहीतरी नवीनच देते, त्यामुळे नक्कीच जे माझे कस्टमर आहेत ते नक्कीच येतील उद्या परचेस करण्यासाठी.
ओके, धन्यवाद.